आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली जिल्ह्यात नशा, अंमली पदार्थ तसेच अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. या फोर्सच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येत आहे. आता जिल्ह्यात अवैध धंदे तसेच अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याची घोषणा जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. दरम्यान जिल्ह्यातील casino, permit room, beer bar यांची कसून तपासणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यात ज्यांच्याकडे शस्त्र परवाने आहेत त्यांची पुन्हा चौकशी करण्यात येणार आहे. ज्यांना शस्त्र परवान्याची गरज नाही अशांचे परवाने रद्द करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अँटी टास्क फोर्सची आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्ह्यात अंमली पदार्थाविरोधात कारवाई करण्यात येत आहे. प्रबोधनाने धाक इतका बसला आहे की दर आठवड्याला धाडी पडत आहेत. त्यांचं जीवन मुश्किल करून टाकलं आहे. नुसत्या धाडीच नाही तर मोक्काच्या दिशेने आम्ही वाटचाल करीत आहोत. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांनी शस्त्र परवाना ज्यांना दिला आहे त्यांची चौकशी सुरू केली आहे. ज्यांना गरजेचे नाही त्यांचे परवाने काढून घेणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. अनधिकृत सुरू असणारे धंदे यात कॅसिनो, अनधिकृत कृत्ये सुरू असणारे हॉटेल, धाबे, दारूची दुकाने या सर्वांची कसून चौकशी आणि तपासणी करण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी अवैधरित्या दारू विक्री सुरू असेल त्यांचे परवाने आम्ही रद्द करू. बिअर बार याची तपासणी केली जाणार आहे. अँटी क्राईम फोर्स ॲक्टिव्ह काम सुरू आहे. प्रत्येक घटनेचा मागोवा घेऊन निष्कर्ष काढणे, त्यातच नात्यामधली गुन्हेगारी यावर धाक निर्माण करण्याचाही आमचा प्रयत्न असेल, असेही ते म्हणाले.
प्रबोधनामध्ये खूप गोष्टी चालल्या आहेत. एक स्पर्धा झाली आहे 3 मिनिटाच्या शॉर्ट फिल्मची, त्यात खूप चांगल्या फिल्म झाल्या आहेत. एक जिंगल डेव्हलप झाली आहे चांगली. 31 मार्चपर्यंत मुदत आहे. अख्खा एप्रिल आम्ही स्क्रुटिनीला देणार आणि 1 मेला एक मोठा कार्यक्रम करू की ज्यांनी ड्रग्ज विरोधी प्रचंड साहित्य निर्माण केलं, गाणं निर्माण केलं, शॉर्ट फिल्म निर्माण केली, पथनाट्य निर्माण केलं, पोवाडा निर्माण केला. 1 मेला मोठा कार्यक्रम करू. या व्यतिरिक्त सगळे बंद कारखाने चेक झाले. निम्म्या कारखान्याने असं म्हटलं की आम्हाला कारखाना सुरू करायचा आहे. सगळ्यांकडून आपण कमिटमेंट घेतली की यापुढे बंद कारखाना असेल तर आत काही चाललं तर तुम्ही रिस्पॉन्सिबल आहात, असं कमिटमेंट आपण घेतो. अँटी क्राईम एक जो आपला फोर्स डेव्हलप झाला, टास्क फोर्स, त्याच्यामध्ये आता शहर जिथे जिथे शहर आहे, म्हणजे मग सांगली शहर, मिरज शहर, तासगाव शहर, इथे एक छोट्या चौकीचं डिझाईन तयार करतो आहे आपण. सांगली शहरामध्ये तर एक 25-30 करायचे, मिरजेमध्ये एक 10-12 करायचे आणि त्या आमची प्रायमरी चर्चा झाली, पण त्या थोड्या टॉवरवाल्याकरता आल्या, तर त्यातून सगळीकडे टेळणी होते आणि स्पेस पण वाचते, कारण एकदा वर गेलो आपण की त्याचा बेस जो आहे तो हवेत जातो. तर त्याचं डिझाईन त्यांनी करायचं आहे. 1 एप्रिलला नवीन नियोजन निधी सुरू झाला की आम्ही त्याला पैसे देणार आणि त्यामुळे ज्याला म्हणता येईल की नजर वाढवणं. आता
एरिया डॉमिनेशन झाला, एरिया डॉमिनेशन.
एरिया डॉमिनेशन. आता एका बाजूने माननीय कलेक्टर महोदयाने, माननीय SP महोदयाने शस्त्र ज्यांना परवाना मिळून मिळाले त्या सगळ्यांचं चेकिंग सुरू करणार आम्ही. झालं सुरू आता. आणि त्यात प्रत्येकाने नव्याने सांगायचं की मला का हवं आहे. आणि कलेक्टर आणि SPना असं वाटलं की हे काही नाही, त्यावेळेला त्याला धोका होता, आता कसला धोका, आम्ही काढून घेणार, आम्हाला ऑथॉरिटी आहेत. सेकंड थिंग म्हणजे आता आमच्या अँटी क्राईम टास्क फोर्सचा पुढचा टप्पा जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारची अनधिकृत ॲक्टिव्हिटी चाललेले हॉटेल्स, मग त्याच्यामध्ये व्हिडिओ पार्लर आले, त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की कॅसिनो आले, परवानगी आहेत ना तरी चेकिंग करणार आम्ही की त्या परवानगीप्रमाणे चाललं की नाही. असं क्राईम जिथे जिथे होऊ शकतो, दारूची दुकानं, सगळ्या दारूच्या दुकानांचं यापुढे चेकिंग होईल की तुमच्याकडे दारू घ्यायला येणारा जो आहे तो लायसनधारक आहे, तुम्ही लायसनधारक आहे, आमचं काहीच म्हणणं नाही, पण घेऊन लगेच घरी गेलं पाहिजे, तिथे रेंगाळता कामा नये, तिथेच दारू फोडतो, तिथेच प्यायला बसतो, जाणाऱ्या मुलींची टिंगल करतो. तर त्या दारूच्या दुकानालाही आम्ही बंद करून टाकू आणि त्या वाटेत दारू पीत बसणाऱ्यांना हे करू. असं जिथे जिथे क्राईम घडतो असे स्पॉट ठरलेले आहेत. मग बिअर शॉपमध्ये, म्हणजे ज्याला आपण बिअर बार म्हणतो, तिथे हमखास रोज एखादी होणारच मारामार. अशा सगळ्या ठिकाणी त्या दुकानदाराला लायसन आहे म्हणजे काय तुला काही करायची परवानगी दिली काय, असं स्टेप बाय स्टेप आमचा अँटी क्राईम फोर्स पुढे चालला आहे. होणाऱ्या घटना.